नमस्कार मित्रांनो, वर्षातलं पहिलं सूर्यग्रहण आठ एप्रिल दोन हजार चोवीस सोमवारी लागणार आहे. या चार राशींचे चमकणार आहे नशीब, सूर्यासारखं चमकणार आहे या चार राशींचे भाग्य. ओम सूर्याय नमः. मिठाई वाटण्यासाठी व्हा तयार, कारण इतिहासात पहिल्यांदा खूप वर्षांनी असा संयोग बनत आहे ज्यानंतर सोमवारच्या दिवशी म्हणजे आठ एप्रिलच्या दिवशी जे सूर्यग्रहण लागणार आहे त्याच्यानंतर या चार राशीवाल्यांचे नशीब अशा प्रकारे चमकणार आहे. या चार राशींना आपल्या जीवनात सुख, समृद्धी, धन, दौलत, ऐश्वर्याची प्राप्ती होईल. तसेच दुसरीकडे शास्त्रानुसार चार राशींचे भाग्य पूर्णपणे बदलणार आहे. फक्त यांचे नवग्रहच यांची साथ देणार नाही, तर त्यांच्या जीवनात अपार आनंदच आनंद येईल. सूर्यग्रहणानंतर या चार राशींच्या आयुष्यात धनाची वर्षा होईल. यांच्या जीवनात धन येण्याचे सर्व मार्ग उघडतील. जे धन येईल त्यात वाढ होईल. सूर्यग्रहणानंतर या चार राशी जे निर्णय घेतील त्याचा त्यांना फायदा होईल. करिअर, व्यवसायात अचानक लाभ, प्रगती पाहायला मिळेल. हिंदू पंचांगानुसार आता या चार राशींना या सूर्यग्रहणानंतर करोडपती होण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला या वर्षातल्या पहिल्या सूर्यग्रहणाबद्दल पूर्ण माहिती देणार आहे. सूर्यग्रहण कधी लागणार आहे, कधी संपणार आहे, सूर्यग्रहणाच्या वेळी कोणते छोटे उपाय तुम्ही करू शकता ज्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळू शकते, तसेच तुमच्या जीवनात तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर्य प्राप्त होऊ शकेल. त्यानंतर या सूर्यग्रहणाच्या वेळी कोणत्या चुका करायच्या नाही, कारण कळत नकळत या चुका केल्यानंतर तुमच्या जीवनात तुम्हाला अनेक अडचणींना सामोरे जावे लागेल. त्यानंतर त्या चार भाग्यशाली राशींबद्दल सांगणार आहे. त्यामुळे सूर्यदेवाची कृपा, आशीर्वाद तुमच्यावर राहण्यासाठी पूर्ण श्रद्धेने या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः अवश्य लिहा. वर्षातलं पहिलं सूर्यग्रहण हे साधारण सूर्यग्रहण नाही होणार, तर एक महासूर्यग्रहण होणार आहे, जे आठ एप्रिल चैत्र अमावस्याला लागणार आहे. असं ग्रहण लागतं तेव्हा सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर येणं पूर्णपणे थांबतं. या दरम्यान तो सूर्य असतो तो पूर्णपणे दिसत नाही, त्यामुळे पृथ्वीवर अंधार होतो. धार्मिक मान्यतेनुसार या दरम्यान जेवढा पण दैवशक्तींचा प्रभाव असतो तो नाहीच्या बरोबर होतो. वर्षातलं पहिलं सूर्यग्रहण आठ एप्रिल एप्रिलला नऊ वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल आणि त्याची समाप्ती रात्री एक वाजून पंचवीस मिनिटांनी होईल.
या हे ग्रहण तब्बल साडेचार तास राहील. हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, कारण सूर्यग्रहण हे एक खगोलीय घटना आहे, म्हणजे यावेळी केलेले उपाय वाया जाणार नाही, त्या उपायांचा फायदा होणारच आहे. मित्रांनो, जेव्हा सूर्यग्रहण लागतं तेव्हा सूर्य आपल्या राशीत परिवर्तन करतो. त्याचा प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष प्रभाव बारा राशींवर पडतो. आणि तुम्ही सूर्य राशीबद्दल माहिती नसेल तर तुमच्या माहितीसाठी सांगते, सूर्य राशी एका व्यक्तीच्या भाग्याशी संबंधित असते. म्हणजे ज्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्यग्रहाची स्थिती चांगली असते त्या व्यक्तीचं भाग्य कायमच त्याची साथ देतं. आणि यावेळी जसं सूर्यग्रहण लागेल लगेच या चार राशींचं नशीब बदलणार आहे. त्यानंतर हे उपाय जर तुम्ही सूर्यग्रहणाच्या वेळी केले तर त्याचा तुम्हाला फायदा नक्की होईल. ग्रहणाच्या वेळेत स्वयंपाक बनवू नका आणि ग्रहण देखील करू नका. या गोष्टीला शास्त्रामध्ये सक्त मनाई आहे. तसेच महिलांनी लक्षात ठेवा, जेवढा वेळ सूर्यग्रहण आहे तेवढा वेळ कंगव्याचा वापर करू नये, अर्थात केस विंचरू नये. हे आपल्या पुराणात अशुभ सांगितलं आहे. तसेच यावेळी चाकू, सुरी यांचा वापर करू नये, नाहीतर याचा डायरेक्ट प्रभाव तुमच्या आर्थिक परिस्थितीवर पडेल. तसेच कर्जमुक्तीसाठी एक महा उपाय तुम्हाला करायचा आहे. सूर्यग्रहण सुरू झाल्यानंतर एक लाल कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये एक मूठभर लवंगा आपल्याला उजव्या हाताने टाकायच्या आहेत. त्याची पोटली बांधायची आहे आणि आपल्या देवघरावर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी मंदिराच्या बाहेर बसणाऱ्या भिक्षुकाला ते तुम्हाला दान करायचं आहे. एवढा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्यावर कुठलेही दोष असेल, धन येत नसेल तर या सर्व समस्या तुमच्या दूर होतील आणि तुमची आर्थिक कष्टातून मुक्ती होईल. हा उपाय सूर्यग्रहणात केला तर नक्कीच त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर सूर्यग्रहणाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच नऊ एप्रिलला तुम्हाला मनी प्लांटचं एक झाड आणायचं आहे आणि आपल्या घरात पूर्व दिशेला स्थापित करायचं आहे आणि त्याला रोज पाणी घालायचं आहे, कारण या झाडामध्ये माता लक्ष्मीच्या सर्व रूपांचा वास असतो. हा उपाय जर तुम्ही केला तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या घरावर राहील. त्यामुळे तुमच्या घरात कधीही धनाची कमतरता येणार नाही. आता पाहूयात त्या भाग्यशाली राशींबद्दल ज्यांचं जीवन या सूर्यग्रहणाच्या दिवसापासून बदलणार आहे. त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिली रास आहे वृषभ रास. मित्रांनो, तुम्ही वृषभ राशीचे आहात तर सूर्यग्रहणानंतर तुमचे भाग्य प्रबळ होईल. तुमचे नवग्रह तुम्हाला साथ द्यायला सुरू करेल. तुमच्या जीवनात तुम्ही एखाद्या नोकरीसाठी खूप त्रस्त होता तर तुमच्या मनासारखी नोकरी आता तुम्हाला प्राप्त होणार आहे. भगवान सूर्यदेवांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात एक असा प्रकाश येणार आहे ज्यामुळे भविष्यात तुम्हाला कुठल्याच अंधाराचा सामना करावा लागणार नाही. या सूर्यग्रहणानंतर सूर्यदेवाची कृपा येणाऱ्या काळात तुमच्यावरती राहणार आहे. त्यानंतर पुढची रास आहे कर्क रास. तुम्ही कर्क राशीचे आहात आणि खूप दिवसांपासून आजारी आहात तर सूर्यग्रहणानंतर तुम्हाला या आजारातून मुक्ती मिळणार आहे. तुमचा बंद पडलेला व्यवसाय चालू होईल. तुमच्या जीवनात धन येण्याचे अनेक मार्ग उघडणार आहे. जे धन येईल त्याच्यामध्ये वाढ होणार आहे. भगवान सूर्यदेवाच्या आशीर्वादाने तुमचे नवग्रह तुमची साथ द्यायला सुरू करेल आणि सूर्यग्रहणानंतर कर्क राशीवाले कोणताही नवीन व्यवसाय सुरू करताय तर त्यात फक्तच आणि फक्त तुम्हाला सफलताच मिळणार आहे. त्याचा व्यवसाय घोड्याच्या वेगाने पळेल. तसेच या सूर्यग्रहणानंतर तुमचे विदेशी जाण्याचे योग बनत आहेत. तुम्हाला राजनीतिक लाभ होईल. तुमचे विरोधी, तुमचे दुश्मन तुमच्यासमोर गुडघे टेकेल. समाजात मान सन्मान सन्मान वाढेल. त्यासोबतच मार्केटमध्ये अडकलेले पैसे परत मिळतील. मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास त्याचा जास्त फायदा होईल. जी संपत्ती तुमची विकली जात नव्हती या सूर्यग्रहणानंतर असे योग बनत आहे त्यामुळे ती संपत्ती आरामात विकली जाईल आणि तुम्हाला खूप चांगला फायदा देऊन जाईल. त्यानंतर पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीवाले खूप काळापासून नोकरीच्या तयारीत होता किंवा नोकरी करायची आहे पण तुमची नोकरी लागत नव्हती तर आरामात आता तू तुमची नोकरी लागणार आहे. मिथुन राशीच्या जीवनामध्ये या सूर्यग्रहणानंतर एक सकारात्मक बदल घडणार आहे. ज्या संपत्तीच्या खरेदीसाठी तुम्ही खूप जास्त त्रस्त होता ती संपत्ती सुद्धा तुमची होणार आहे. तुमच्या जीवनात असे योग बनत आहे की या सूर्यग्रहणानंतर तुमचे विवाह होऊ शकतो. मिथुन राशीवाल्यांना या सूर्यग्रहणानंतर आकस्मिक धनाची प्राप्ती होईल. लाखो करोडो धन मिळण्याचे योग बनत आहे आणि सूर्यग्रहणानंतर तुम्हाला करोडपती बनण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. त्यानंतर आहे कुंभरास. तुम्ही कुंभ राशीचे आहात तर सूर्यग्रहणानंतर तुमचे भाग्य प्रबळ होईल. तुमची नोकरी लागेल, सोबतच राजनीतिक लाभ सुद्धा होईल. समाजात मान सन्मान वाढेल. मनासारखी संपत्ती प्राप्त होईल. विदेशात जाऊन शिकण्याचे स्वप्न पाहत असाल तर ते स्वप्न सुद्धा आता या सूर्यग्रहणानंतर पूर्ण होणार आहे. येणाऱ्या काळात धनाशी संप संबंधित अनेक फायदे तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना सूर्यग्रहणानंतर म्हणजेच आठ एप्रिल दोन हजार चोवीस नंतर चांगला फायदा होणार आहे, म्हणजेच हे करोडपती मालामाल होणार आहे.